नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि पुढच्या भागाला आपण आता सुरुवात करणार आहोत. वॉशरूमकडे जातच होती का अचानक जाऊन कोणाला तरी धडकते. ती बेसावध होती आणि समोरच्या व्यक्तीचं पण लक्ष नव्हतं. ती पडणारच होती का तिला मजबूत हाताने पकडले. तो व्यक्ती शिवांश होता. ती जेव्हा बाथरूममधून निघून बॅगकडे गेली तेव्हाच अचानक शिवांशने पण रूममध्ये एंट्री केली होती. पण त्याचंही लक्ष नव्हते. तो फाईलमध्ये पाहत पाहतच रूममध्ये आला होता. त्यामुळे त्यालाही अंदाज नव्हता का रूममध्ये काय चालू आहे म्हणून. तो ती फाईल घेऊन वॉर्डरोबकडे येत होता का अचानक त्याला कोणीतरी धडकते आणि हातातील फाईल सुटून खाली पडते. त्याने पटकन समोर पाहिले तर अन्या होती. ती खाली पडणारच होती का शिवांशने तिला विजेच्या स्पीडने खाली पडताना पकडतो. ती आता त्याच्या दोन्ही हातांच्या विळख्यात होती. तिनेही समोर पाहिले तर शिवांश होता. त्याला पाहताच दोघांची नजरानजर झाली. आणि एकमेकांमध्ये हरवून गेले. अन्याने आत्ताच आंघोळ केली होती. त्यामुळे तिच्या केसातून शॅम्पूचा तर शरीरातून बॉडीवॉशची स्मेल येत होती आणि ती स्मेल शिवांशला जवळ खेचत होती. शिवांश पण तिच्या डोळ्यांमध्ये हरवला होता. हळूहळू त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरनं घसरत ओठांवर आली होती आणि त्याचं मन त्याच्या मनात चलबिचल करायला सुरुवात झाली होती. त्याला तिच्या ओठांना किस करण्याचा मोह झाला. मोह काही आवरत नव्हता. आत्ताच आंघोळ केल्यामुळे काही काही पाण्याचे थेंब तिच्या चेहऱ्यावरून ओठांवर येत होते. अन्या पण पूर्ण त्याच्यामध्ये हरवून गेली होती. तसाच एक पाण्याचा थेंब तिच्या केसांमधून ओघळून अन्याच्या चेहऱ्यावरून मानेवर आला होता आणि आता शिवांशला राहवले गेले नाही. कितीही केले तरी तो माणूस होता. त्याला पण शरीराची भूक होती आणि आता त्याचं वय जरी 30 कंप्लीट झालेलं होता म्हटल्यावर या वयात एकतर मुलांचे लग्न होऊन जातात तर काहींना तर मुलं पण होऊन जातात. आणि शिवांशने जरी लग्न केले होते तरी अन्या आणि शिवांश या दोघांमध्ये अजूनही फिजिकल रिलेशन झाले नव्हते.
आणि अनन्या तर त्या गोष्टीपासून खूपच लांब होती. तिला तर अजून त्यामधील ABCD पण त्यातली काही माहीत नव्हती. म्हणून तिचा काही नाही पण शिवांश साक्षासोबत असताना त्यांच्यामध्ये भरपूर काही झालेलं होतं. त्यामुळे त्याच्या शरीराला पण त्या गोष्टीची आठवण येणे साहजिक होते ना. आणि तसंही आता कितीतरी महिने झाले होते का तो आणि साक्षा एकत्र आले नव्हते. आता तर त्यांचा फोन नाही का काही नाही असं होतं. आणि एवढ्या दिवसातून त्याने अनन्याला फक्त टॉवेलमध्ये पाहिले. ह्या परिस्थितीमध्ये पाहिल्यावर तर चांगल्या चांगल्यांची नियत बिघडून जाते. त्या पाण्याचा थेंब ओघळताना पाहून त्याचा स्वतःवरचा कंट्रोल सुटला. तो थेंब मानेवर येताच शिवांश अनन्यावर तुटूनच पडला. त्याने तिच्या मानेत तोंड घालून मानेला किस करायला सुरुवात केली. किस करण्याचा प्रयत्न करू लागला. आणि 2 मिनिट तर अनन्याला तर काहीच समजलेच नाही का तिच्यासोबत तर हे सगळं पहिल्यांदा होत होतं ना. तिच्यावर तर शिवांशची नशाच चढली होती. ती पण मुलगी होती. एवढे दिवस लग्नाला झाले होते. किती दिवसापासून ती शिवांशसोबत त्याच्या बेडरूममध्ये राहत होती. त्यामुळे तिला पण तो हवा हवासा वाटायला लागला होता. ती पण त्याला थांबवू नाही शकली. शिवांश खूप अग्रेसिव्हली तिच्या मानेवर किस करत होता. त्याने जसं तिच्या मानेवर बाईट केले तसं अनन्या भानावर आली आणि खडबडून जागी झाली. शिवांश असं तुटून पडताना पाहून ती तर शॉकच झाली होती. त्याचे हात तिच्या सर्व अंगावर फिरत होते. ती स्तब्ध उभी होती, दोन्ही हात खाली सोडून. शिवांशने जसं बाईट केलं तसं ती भानावर आली आणि काहीही विचार न करता तिने जोरात शिवांशला मागे ढकललं. तसं शिवांशला ह्या सगळ्या गोष्टींची अपेक्षा नव्हती आणि तोच भानावर नव्हता म्हटल्यावर बेसावध असल्यामुळे अनन्याने ढकलले तसं तो तसाच मागे जाऊन पडणारच होता. त्याने त्याच्या शरीराची स्फूर्ती दाखवत पटकन वॉर्डरोबचा हँडल पकडले आणि तो पण भानावर आला.
तसं अनन्या त्याला ढकलतच बोलली होती का हे काय करताय तुम्ही? बोलून तिने मान साईडला करून खाली मान घातली होती. तसं तो भानावर आला आणि त्याला त्या अवस्थेत पाहून स्वतःवर विश्वासच बसला नाही का आत्ता थोड्या वेळापूर्वी त्याने जे काही केले ते त्यानेच केले म्हणून. त्याला जाणीव होताच तो लगेच अनन्याला बोलला. I am sorry, I extremely sorry. तुला असं पाहताच मी विसरून गेलो. सॉरी. तो तिच्यावरून नजर फिरवत बोलला. दोघांनाही खूप ऑकवर्ड वाटत होते कारण ती सिच्युएशनच तशी होती. त्याला बोलायला पण जमत नव्हतं. चूक ही दोघांची होती. अनन्या असं टॉवेलवर आली नसती तर शिवांशकडून पण असा हा प्रकार झाला नसता. तो तिला पाहत बोलला, सॉरी, मला माहीत नव्हतं का तू ह्या परिस्थितीमध्ये रूममध्ये असशील म्हणून. अनन्याची पण चूक होती म्हणून ती पण जास्त काही बोलली नाही आणि पटकन साडी घेऊन वॉशरूममध्ये निघून गेली. ती जाताच शिवांशने केसांमधून हात फिरवत तोंडावरून हात फिरवत बोलला, शिवांश, तू काय पागल झालायस का? हे काय केले? बावळट मूर्ख कुठला. तो स्वतःलाच शिव्या घालत होता. तुला जराही भान नव्हते का काय करतोयस तू, काय करत होतास ते? तो स्वतःलाच बडबडला आणि पटकन खाली पडलेली फाईल घेऊन कागदपत्र व्यवस्थित करत परत तसाच रूम बाहेर निघून गेला. कारण ह्या सिच्युएशननंतर त्याला आता इथे राहवलं गेलंच नसते म्हणून तो लगेच रूममधून निघून जातोय. अनन्या पण वॉशरूममध्ये गेली तसं तिला पण खूप कसं तरी झाले होतं. ती पण स्वतःलाच भांडत होती. अनन्या तिचं तर ठीक आहे, पण तो तर माणूस आहे ना, तू तर माणूस आहेस ना, तुला पण नाही समजले का त्यांना अडवायला पाहिजे म्हणून? बावळट कुठली. तिने पण पटकन साडी घातली. बाहेर जायला कसं तरी वाटत होतं.
तिला आता शिवांश समोर जाणं शक्य नव्हतं. खूप बॅड वाटत होतं तिला. ती बराच वेळ तशीच राहिली. मग अर्ध्या तासाने तिला वाटले का आता शिवांश झोपून गेला असेल, म्हणून ती बाहेर दरवाजा ओपन करून डोकावून पाहते तर रूममध्ये कोणीही नव्हतं. बेडवर पण कोणीच नव्हते. तिला वाटले का परत शिवांश स्टडी रूममध्ये गेला असेल, म्हणून तिने विचार केला त्यांच्या यायच्या आधीच झोपून जाते, म्हणजे परत दोघांचा सामना नाही होणार. ती मनातच बोलते आणि पटकन येऊन बेडच्या खाली बेडच्या एका साईडला जाऊन झोपते. इकडं शिवांशला पण आत्ता रूममध्ये जाणं शक्यच नव्हतं. त्याला पण खूप वाईट वाटले होतं स्वतःचा वागणं पाहून. तो असं कसं स्वतःचा कंट्रोल घालू शकतो. त्याला पण रूममध्ये जाऊन अन्याचा सामना करून परत ऑकवर्ड व्हायचं नव्हतं, म्हणून तो स्टडी रूममध्ये येऊन तिथल्याच सोफ्यावर येऊन तो झोपून जातोय. सकाळी अन्या लवकरच उठते. आता तिला पहिल्यासारखी पनिशमेंट तर नव्हती, पण तिला ते सगळं काम करायची सवय झाली होती आणि ऑलरेडी तिच्या आईने तिला सगळं काम शिकवलेलं होतं, म्हणून ती रोज लवकर उठून काम आवरायची, ब्रेकफास्ट स्वतःच्या हाताने बनवायची. आता सकाळचे 8 वाजले होते. शिवांश पण सकाळीच उठला होता. सर्वात आधी जिममध्ये जाऊन त्याने व्यायाम केला आणि मग रूममध्ये गेला. त्याने अन्याला खाली पाहिले होते, त्यामुळे तो रूममध्ये जात लगेच आवरून घेतले. आज दोघांनाही असं वाटत होतं का एकमेकांच्या समोर यायलाच नको म्हणून, कारण खूप ऑकवर्ड फील होत होतं ना. अन्याची तर परत हिंमतच नव्हती शिवांशच्या नजरेला नजर मिळवायची, पण आता एका घरात राहतात म्हटल्यावर समोरासमोर तर येणारच होते ना. अन्याने सगळा ब्रेकफास्ट डायनिंग टेबलावर लावला. तसं एक एक करून सगळे खाली आले. आज शरयूने पण अन्याला मदत केली होती. दोघींनी मिळून ब्रेकफास्ट बनवला होता. तसं तर नोकर पण करू शकत होते, पण अन्याला आवडत होतं. ती स्वतः तिचं म्हणणं असं होतं का घरातील लक्ष्मीने बनवलेले जेवण हे सगळ्यांसाठी चांगलं असतं. म्हणजे ती ती जे काही प्रेमाने बनवते तसं तिचा तो प्रेम पण त्या जेवणात उतरतो. आणि कोणतीही सून जेवण बनवताना त्यामध्ये सगळ्या खुशी आनंद टाकत असते. तसेच जेवणाला आणि ब्रेकफास्टला पण चव असते. नोकरांनी बनवलेले जेवण हे फक्त पैशाचा मोबदला म्हणून बनवतात. त्यामध्ये आपुलकी, प्रेम वगैरे काहीच नसतं आणि तशी टेस्ट पण नसते.
आणि अन्याला तर सगळं येत होतं ना, त्यामुळे तिला जेव्हा वेळ भेटायचा तेव्हा ती तिचा सगळं जेवण बनवायची. आज मात्र शरयूने पण तिला मदत केली होती. सगळे पण डायनिंग टेबलावर बसले होते. थोड्याच वेळात शिवांश पण आला. शिवांश जेव्हा आला हे अन्याने बघितलं तसं त्यामुळे ती मुद्दाम किचनमध्येच थांबली होती. पण ती जास्त वेळ थांबू शकत नव्हती म्हणून सगळे नाश्त्याला बसले असताच अन्या हळूच तिथून रूममध्ये जायला निघते. पण तिला जाताना गुणवंतने पाहिले तसं तो मागून आवाज देत बोलला, अन्या. गुणवंत यांचा आवाज ऐकताच अन्या जाम डोळे मिटते आणि बोलते, अन्या तुला ना साधं कोणाची नजर चुकवून पण जाता येत नाही. बोलत ती मनातच कपाळावर हात मारून घेते. गुणवंतने आवाज दिला तसं शिवांशने पण तिरक्या नजरेने त्या तिकडे पाहिले. पण ती आत्ता तरी इथे नको यायला असं त्याला पण वाटत होतं. पण गुणवंतने आवाज दिला म्हणून अन्याने मागे वळून पाहिले. पाहत बोलते, हो डॅड. तसं गुणवंत तिच्याकडे पाहत नाश्ताकडे इशारा करत बोलतात, बेटा तुला नाश्ता करायचा नाही का? वेळ पण झालाय, अजून कॉलेजला पण उशीर होईल ना. तसं अन्या थोडी कचरतच बोलते, हो डॅड करायचं आहे ना, पण मी तोपर्यंत कॉलेजची तयारी करून घेते. तसं गिरिजा बोलते, अगं बाळा तोपर्यंत उशीर होईल, ये आमच्या सगळ्यांसोबत तू पण बस. गिरिजा शिवांशच्या समोरच्या चेअरकडे इशारा करत बोलली. तसं अन्याला काय करावं समजतच नव्हतं. तिला खूप अवघड होऊन गेले होते. पण सगळे खूपच जास्त फोर्स करत होते, त्यामुळे ती हळूहळू पावले टाकत डायनिंग टेबलाकडे जाते. तसं ती येते हे पाहून शिवांशचे हार्टबीटच वाढले होते. त्याला पण आता कसं तरी झाले होते. त्या दोघांसमोर रात्रीचा इन्सिडेंट आठवत होता. दोघंही ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये फसले होते. अन्या हळूच येऊन अगदी शिवांशच्या समोरच्या चेअरवर येऊन बसते. हा पार्ट तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.